रक्तातील साखर वेगाने वाढणारे 10 पदार्थ टाळा, आरोग्यासाठी महत्त्वाची माहिती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, रक्तातील साखर आणि ते वाढवणारे 10 पदार्थ. मधुमेह असलेल्या किंवा त्यांचा धोका असलेल्या लोकांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर 1, पांढरी साखर. पांढरी साखर म्हणजे रक्तातील साखर झपाट्याने वाढवणारा मुख्य घटक. साखरयुक्त चहा, कॉफी किंवा मिठाई खाल्ल्यावर साखर अचानक वाढते, त्यामुळे याचा उपयोग मर्यादित ठेवा. नंबर 2, पांढरा भात. पांढऱ्या भातातील कार्बोहायड्रेट लवकर पचतात आणि रक्तातील साखर झपाट्याने वाढवतात. याऐवजी तांदळाच्या भाकरीचा विचार करा. नंबर 3, ब्रेड. पांढऱ्या ब्रेडमध्ये फायबर कमी आणि कार्बोहायड्रेट जास्त असतात, जे रक्तातील साखर वाढण्यास कारणीभूत ठरतात. मल्टीग्रेन ब्रेड हा चांगला पर्याय आहे. नंबर 4, साखरयुक्त शीतपेय. कोल्ड्रिंक्स, एनर्जी ड्रिंक्स आणि जास्त साखर असलेले पेय यामुळे रक्तातील साखर एका क्षणात वाढते. Number 5, processed food. पॅकेटमधील स्नॅक्स, बिस्किट आणि इस्टेट पदार्थामध्ये लपलेली साखर जास्त असते, त्यामुळे अशा पदार्थापासून सावध राहा. नंबर 6, फ्रेंच फ्राईज. तळलेल्या बटाट्यामुळे रक्तातील साखर वेगाने वाढते, कारण त्यामध्ये कार्बोदके आणि फॅट्स जास्त असतात. नंबर 7, पेस्ट्री आणि केक. यामध्ये साखर आणि मैदा जास्त प्रमाणात असतो, जे रक्तातील साखर वाढवितात. मधुमेह असलेल्या लोकांनी याचा वापर पूर्ण टाळावा. नंबर 8, साखरयुक्त फळांचे रस. फळांचा रस आरोग्यासाठी चांगला असला तरी पॅकेटमधील रसात साखर जास्त असते, त्याऐवजी संपूर्ण फळ खा. नंबर 9, नूडल्स आणि पिझ्झा. यामध्ये रिफाईंड मैदा आणि सॉस असतात, ज्यामुळे रक्तातील साखर वेगाने वाढते. Number 10, dry fruits. खजूर, किसमिस आणि साखरयुक्त ड्रायफ्रूट्स यामुळे रक्तातील साखर वाढते. नैसर्गिक स्वरूपात असलेले ड्रायफ्रूट्स खा, पण प्रमाण ठेवा. मित्रांनो, ही होती रक्तातील साखर वेगाने वाढवणाऱ्या 10 पदार्थाची यादी. या पदार्थाचा वापर कमी करा आणि पूर्ण टाळा. आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यावर भर द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेस आरोग्यविषयक आणखी महत्त्वाची माहिती घेऊन भेटू. धन्यवाद.